नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण टी ई टी परीक्षेसाठी सामान्य विज्ञान या विषयावरील महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, लेप्रोस्कोपी ही संज्ञा कशाशी संबंधित आहे? योग्य पर्याय आहे चार. तर लेप्रोस्कोपी ही संज्ञा कुष्ठरोगाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या पिगमेंट म्हणजेच रंगद्रव्यामुळे फळांमध्ये लाल रंग येतो? योग्य पर्याय आहे चार. तर लायकोपिन या पिगमेंटमुळे फळांमध्ये लाल रंग येतो. प्रश्न क्रमांक तीन, रोहित पेशीस म्हणजेच लाल पेशी मानवाच्या डॅश डॅश निर्माण होतात. योग्य पर्याय आहे चार. तर रोहित पेशी मानवाच्या अस्थिमज्जेत निर्माण होतात. प्रश्न क्रमांक चार, क्ष-किरणांचा शोध कोणी लावला? योग्य पर्याय आहे चार. तर रॉन्टजेन यांनी क्ष-किरणांचा शोध लावला. प्रश्न क्रमांक पाच, हवेपेक्षा हलका व पाण्यात विरघळणारा वायू कोणता? योग्य पर्याय आहे दोन. तर हायड्रोजन हा हवेपेक्षा हलका व पाण्यात विरघळणारा वायू होय. प्रश्न क्रमांक सहा, रेटिनॉल हे कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे? योग्य पर्याय आहे एक. तर रेटिनॉल हे ए जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे. प्रश्न क्रमांक सात, प्रकाशीय तंतूचे कार्य कोणत्या तत्वाने चालते? योग्य पर्याय आहे चार. तर प्रकाशीय तंतूचे कार्य हे संपूर्ण अंतर्गत परावर्तन या तत्वाने चालते. प्रश्न क्रमांक आठ, एक्झिमा हे डॅश डॅशचे नाव आहे. योग्य पर्याय आहे एक. तर एक्झिमा हे त्वचा रोगाचे नाव आहे. प्रश्न क्रमांक नऊ, राष्ट्रीय एड्स संशोधन संस्था कोठे आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर राष्ट्रीय एड्स संशोधन संस्था पुणे येथे आहे. प्रश्न क्रमांक दहा, लाकडात डॅश डॅश हा प्रमुख घटक असतो. योग्य पर्याय आहे तीन. तर लाकडात सेल्युलोज हा प्रमुख घटक असतो. प्रश्न क्रमांक अकरा, डॅश डॅश या वायूस हसविणारा वायू म्हटले जाते. योग्य पर्याय आहे एक. तर नायट्रस ऑक्साईड या वायूस हसविणारा वायू म्हटले जाते. प्रश्न क्रमांक बारा, ॲसिटिल सॅलिसिलिक ॲसिडला आणखी कोणत्या नावाने ओळखतात? योग्य पर्याय आहे एक. तर ॲसिटिल सॅलिसिलिक ॲसिडला ॲस्पिरिन या नावाने ओळखतात.
प्रश्न क्रमांक तेरा, ब जीवनसत्वास काय म्हणतात? योग्य पर्याय आहे दोन. तर ब जीवनसत्वास नायसिन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चौदा, पॉलिग्राफ यंत्र कशाशी संबंधित आहे? योग्य पर्याय आहे एक. तर पॉलिग्राफ यंत्र हे खोटे बोलणे ओळखणे याच्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, आकाशातील इंद्रधनुष्य कशामुळे तयार होते? योग्य पर्याय आहे तीन. तर सूर्यप्रकाशाचे पावसाच्या थेंबामुळे अपस्करण होते, त्यामुळे आकाशातील इंद्रधनुष्य तयार होते. प्रश्न क्रमांक सोळा, खालीलपैकी कोणत्या लहरी वटवाघुळाच्या पंखातून निर्माण होतात जेणेकरून वटवाघूळ काळोखात उड्डाण करू शकतो? योग्य पर्याय आहे दोन. तर अल्ट्रासोनिक लहरी वटवाघुळाच्या पंखातून निर्माण होतात जेणेकरून वटवाघूळ काळोखात उड्डाण करू शकतो. प्रश्न क्रमांक सतरा, प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणांमुळे तयार होते त्या कणांना काय म्हणतात? योग्य पर्याय आहे तीन. तर प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणांमुळे तयार होते त्या कणांना फोटॉन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक अठरा, सूर्य क्षितिजाच्या थोडा खाली असताना देखील आपल्याला दिसतो त्याचे कारण डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे दोन. तर सूर्य क्षितिजाच्या थोडा खाली असताना देखील आपल्याला दिसतो त्याचे कारण अपवर्तन होय. प्रश्न क्रमांक एकोणीस, ताऱ्यांच्या लुकलुकण्याचे कारण कोणते? योग्य पर्याय आहे चार. तर वायुमंडळातील वायूचा बदलता अपवर्तनांक हा ताऱ्यांच्या लुकलुकण्याचे कारण होय. प्रश्न क्रमांक वीस, ध्वनीचा अभ्यास याचे शास्त्रीय नाव काय? योग्य पर्याय आहे तीन. तर ध्वनीचा अभ्यास याचे शास्त्रीय नाव ॲकॉस्टिक्स हे आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, पाण्यामध्ये अर्धवट बुडवून ठेवलेली काठी तिरपी दिसते हे प्रकाशाच्या डॅश डॅश उदाहरण आहे. योग्य पर्याय आहे एक. तर पाण्यामध्ये अर्धवट बुडवून ठेवलेली काठी तिरपी दिसते हे प्रकाशाच्या अपवर्तनाचे उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक बावीस, जमिनीवरील ओझोन थर सूर्यप्रकाशातील कोणती किरणे शोषून घेतात?
योग्य पर्याय आहे तीन. तर जमिनीवरील ओझोन थर सूर्यप्रकाशातील जंबुलातील किरण म्हणजेच अतिनील किरण शोषून घेतात. प्रश्न क्रमांक तेवीस, ऑप्टिकल फायबर तंत्रज्ञान कशाशी संबंधित आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर ऑप्टिकल फायबर तंत्रज्ञान हे संदेशवहनाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, प्रकाशाचे अंगभूत रंगांमध्ये विभक्तीकरण करण्याच्या नैसर्गिक घटनेस प्रकाशाचे काय म्हणतात? योग्य पर्याय आहे दोन. तर प्रकाशाचे अंगभूत रंगांमध्ये विभक्तीकरण करण्याच्या नैसर्गिक घटनेस प्रकाशाचे अपस्करण असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पंचवीस, डायनामो काय निर्माण करतो? योग्य पर्याय आहे एक. तर डायनामो विद्युत ऊर्जा निर्माण करतो. प्रश्न क्रमांक सव्वीस, तराजूचे कार्य डॅश डॅशनुसार चालते. योग्य पर्याय आहे एक. तर तराजूचे कार्य हे परिवलनाचे तत्व यानुसार चालते. प्रश्न क्रमांक सत्तावीस, परिपथामध्ये असलेले विद्युत धारेचे अस्तित्व ओळखण्यासाठी खालीलपैकी कोणत्या उपकरणाचा वापर होतो? योग्य पर्याय आहे तीन. तर परिपथामध्ये असलेले विद्युत धारेचे अस्तित्व ओळखण्यासाठी गॅल्व्हानोमीटर या उपकरणाचा वापर होतो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, विश्वातील सर्वात तीव्र बल कोणते? योग्य पर्याय आहे एक. तर न्यूक्लिअर बल हे विश्वातील सर्वात तीव्र बल होय. प्रश्न क्रमांक एकोणतीस, लंब दिशेने प्रयुक्त झालेल्या बलास डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे दोन. तर लंब दिशेने प्रयुक्त झालेल्या बलास उत्प्लाविता असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तीस, जे दोलन तरंग प्रसारणाच्या दिशेने लंबवत असतात त्यास डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे दोन. तर जे दोलन तरंग प्रसारणाच्या दिशेने लंबवत असतात त्यास अवतरंग असे म्हणतात. प्रश्न क्रमांक एकतीस, सजातीय ध्रुवामध्ये परस्पर चुंबकीय डॅश डॅश असते. योग्य पर्याय आहे दोन. तर सजातीय ध्रुवामध्ये परस्पर चुंबकीय प्रतिकर्षण असते. प्रश्न क्रमांक बत्तीस, एक ताजे अंडे शुद्ध पाण्यात बुडते आणि खाऱ्या पाण्यामध्ये तरंगते याचे कारण डॅश डॅश आहे. योग्य पर्याय आहे दोन. तर एक ताजे अंडे शुद्ध पाण्यात बुडते आणि खाऱ्या पाण्यामध्ये तरंगते याचे कारण खाऱ्या पाण्याची घनता अधिक आहे.
प्रश्न क्रमांक तेहतीस, कोणत्या तापमानाला सेल्सिअस व फॅरेनहाइट हे दोन्ही सारखी असतात? योग्य पर्याय आहे चार. तर मायनस चाळीस अंश अंश सेल्सिअसला तापमानाला सेल्सिअस व फॅरेनहाइट ही दोन्ही सारखी असतात. प्रश्न क्रमांक चौतीस, कोणत्या धातूला केरोसिनमध्ये ठेवले जाते? योग्य पर्याय आहे तीन. तर सोडियम या धातूला केरोसिनमध्ये ठेवले जाते. प्रश्न क्रमांक पस्तीस, गन पावडर म्हणजेच ब्लॅक पावडर हे खालीलपैकी कशाचे मिश्रण आहे? योग्य पर्याय आहे चार. तर गन पावडर हे गंधक, कोळसा व पोटॅशियम नायट्रेट या सर्वांचे मिश्रण आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, खालीलपैकी कोणता धातू पांढरे सोने म्हणून ओळखला जातो? योग्य पर्याय आहे दोन. तर लिथियम हा धातू पांढरे सोने म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक सदतीस, पुढीलपैकी काय सोन्यासारखे दिसते म्हणून फुल्स गोल्ड म्हणजेच मूर्खाचे सोने असे ओळखले जाते? योग्य पर्याय आहे चार. तर पायराईट हे सोन्यासारखे दिसते म्हणून फुल्स गोल्ड असे ओळखले जाते. प्रश्न क्रमांक अडतीस, डॅश डॅश व डॅश डॅश हे शुद्ध अर्धवाहक म्हणजे सेमी कंडक्टर होत. योग्य पर्याय आहे दोन. तर जर्मेनियम व सिलिकॉन हे शुद्ध अर्धवाहक म्हणजे सेमी कंडक्टर होत. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य धातू सदृश्य आहे? योग्य पर्याय आहे एक. तर टेल्युरियम हे मूलद्रव्य धातू सदृश्य आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, इलेक्ट्रॉनचे वस्तुमान हायड्रोजन अणूच्या वस्तुमानाच्या डॅश डॅश तुलनेत असते. योग्य पर्याय आहे दोन. तर इलेक्ट्रॉनचे वस्तुमान हायड्रोजन अणूच्या वस्तुमानाच्या अठराशे पटीने कमी तुलनेत असते. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, खालीलपैकी कोणते किरणोत्सारी मूलद्रव्य नाही? योग्य पर्याय आहे दोन. तर झिर्कोनियम हे किरणोत्सारी मूलद्रव्य नाही. प्रश्न क्रमांक बेचाळीस, हवेत विखुरलेल्या द्रवकणांना डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे चार. तर हवेत विखुरलेल्या द्रवकणांना एरोसेल असे म्हणतात. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, हॅलोजन कुळातील नसलेले मूलद्रव्य कोणते?
योग्य पर्याय आहे चार. तर हेलियम हे हॅलोजन कुळातील नसलेले मूलद्रव्य होय. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस. डॅश डॅशचा उपयोग केंद्रीय विखंडन व ऊर्जा निर्मितीसाठी होतो. योग्य पर्याय आहे तीन. तर युरेनियम दोनशे पस्तीसचा उपयोग केंद्रीय विखंडन व ऊर्जा निर्मितीसाठी होतो. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस. खालीलपैकी कोणता निष्क्रिय वायू नाही? योग्य पर्याय आहे चार. तर लिथियम हा निष्क्रिय वायू नाही. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस. सर्व सेंद्रिय पदार्थांमध्ये अत्यावश्यक असलेले मूलद्रव्य कोणते? योग्य पर्याय आहे दोन. तर कार्बन हे सर्व सेंद्रिय पदार्थांमध्ये अत्यावश्यक असलेले मूलद्रव्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस. खालीलपैकी शून्य गटातील वायू कोणता? योग्य पर्याय आहे दोन. तर हेलियम हा शून्य गटातील वायू होय. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस. टेनेसिन काय आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर टेनेसिन हे मूलद्रव्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास. सर्व इंधनात डॅश डॅशचे कॅलरी मूल्य सर्वात अधिक आहे. योग्य पर्याय आहे एक. तर सर्व इंधनात हायड्रोजनचे कॅलरी मूल्य सर्वात अधिक आहे, ते दीडशे किलो जूल प्रति ग्रॅम इतके आहे. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास. कॅल्शियम व लोहाची कमतरता भरून काढणाऱ्या क्षारांचे उत्पादन डॅश डॅश आम्लापासून बनवतात. योग्य पर्याय आहे तीन. तर कॅल्शियम व लोहाची कमतरता भरून काढणाऱ्या क्षारांचे उत्पादन ग्लुकॉनिक आम्लापासून बनवितात. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.